हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सेहेचाळीस वर्षांची परंपरा कायम राखत गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अखंड हरिनाम सप्ताह सुरू. वासिंद आणि वासिंद पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेला अखंड हरिनाम सप्ताह सेहेचाळीस वर्षांची परंपरा कायम राखत अखंड हरिनाम सप्ताह समिती वासिंद यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह मैदान, स्टेशन रोड, वासिंद पश्चिम येथे आज मोठ्या उत्साहात गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सुरू झाला असून अखंड हरिनाम सप्ताह वासिंद व वासिंद विभाग ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण हा सोहळा तीस मार्च ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस असा अखंड सात दिवस सुरू राहणार आहे. सात दिवस पहाटे चार ते सहा काकड आरती व प्रभात फेरी, सकाळी नऊ ते दुपारी बारा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी दोन ते सायंकाळी चार महिलांची भजने, सायंकाळी चार ते सहा विविध महाराजांची प्रवचने, सायंकाळी साडेसहा ते साडेसात सामुदायिक हरिपाठ आणि रात्री नऊ ते अकरा विविध महाराजांची कीर्तन होणार आहेत. आज सकाळी साडेदहा वाजता गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर उद्योजक चंद्रकांत गणपत राऊत तसेच त्यांच्या पत्नी चेतना चंद्रकांत राऊत यांच्या हस्ते माऊली प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. ज्ञानेश्वरी गाथा पूजन वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र मस्कर, तर वीणा पूजन हरिभक्त पारायणकार शांताराम ससाने, मंडप पूजन खातुली वासिंद सेवा सहकारी सोसायटी संचालक रघुनाथ काठोळे, माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य सागर कंठे, तसेच ध्वजपूजन भगवान बेलवले व पंडित शेलार यांच्या हस्ते करण्यात आले. आजचे पहिले कीर्तन सांदीपनी गुरुकुल संगमनेर येथील स्वरभास्कर अनंत महाराज काळे यांचे होणार असून या कीर्तनासाठी स्वर्गीय महादू देवजी घरत यांच्या स्मरणार्थ दत्तात्रय महादू घरत राहणार वासिंद यांचे सौजन्य लाभले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सरस्वती विद्यालयाचे शिक्षक संजीव मंगल जाधव यांनी केले. हा भव्य दिव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह समिती अध्यक्ष सुनील उर्फ बाळा तुकाराम सोगळे, उपाध्यक्ष पंडित अनंत शेलार, बाळा गौरू शेलार, बळीराम कचरू शेलवले, संदीप सुरेश मस्कर, अशोक गोपाळ काठोळे, सचिव संजय गोपाळ पाटील, खजिनदार आत्माराम पालोजी काठोळे, सहसचिव शांताराम ना ससाने, नंदकुमार दुंदा शेलार, सहखजिनदार भगवान मोतीराम बेलवले, आनंद वामन पाटील, गुरुनाथ विश्वास भोईर, कार्यालय व्यवस्थापक भास्कर कोळी, कार्याध्यक्ष शंकर काळूराम पवार, प्रशांत लक्ष्मण भेरे, संतोष पालोजी काठोळे, अनिल गोविंद शेलार, सागर गजानन पाटील, प्रकाश रामचंद्र काठोळे, अजित रघुनाथ भोईर आदी मेहनत घेत आहेत.
पूजन आहे, तदनंतर पारायणाला सुरुवात होणार आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे पारायण जे आहे या महाराष्ट्रामध्ये गाथा पारायणाची सुरुवात जी आहे ती अर्थातच विष्णुबुवा धोंड महाराज आणि मामासाहेब दांडेकर महाराज यांच्या शुभ हस्ते, यांच्या मुखाने या ठिकाणी गाथा पारायण जे आहे ते महाराष्ट्रामध्ये सुरू झालं. मला सांगायला आवडेल की सगळ्यात आधी त्याला आद्य कीर्तनकार आपण म्हणतो ते अर्थातच संत नामदेव आहेत. आणि संत नामदेवांना पहिलं कीर्तन चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये त्या ठिकाणी दिलं. याच ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांनी सेवा वाशिम नगरीमध्ये दिली. अनेक नामवंत कीर्तनकार या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, येत आहेत. सर्व भाविकांना अगदी ज्ञानामृत जे आहे ते या ठिकाणी हा सप्ताह जो आहे तो या ठिकाणी सुरू राहिला आणि म्हणून आज हे वैभव आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. मी नाना पाटील स्वर्गीय त्यांचा देखील या ठिकाणी उल्लेख करेल, कारण जी मूर्तमेढ त्याला म्हणतो आपण ती लावली गेली. आमचे गौरू नाना पाटील, त्यानंतर आमचे साळुंखे दादा, त्यानंतर रंगाजी काठोळे देखील या ठिकाणी अध्यक्ष होते, जयरामजी जंडे, मनोहरजी सासे, या सगळ्या माजी अध्यक्षांनी त्यांच्या असा सोहळा या ठिकाणी सुरू आहे.
धन्यवाद सर. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कुठल्याही कार्य कृती कर्म करत असताना कुठल्याही फळाच्या अपेक्षा न धरणं हे अगदी मी स्वतः जवळून पाहिलं आहे. या सप्ताह कमिटीचे हरिभक्त पारायण सन्माननीय सुनील बा.
द्यावा चरणी हेची करीतसे विनवणी भवबंधनी सोडवावे सकळ सकळ देवा अधिदेवा कृपाळू महानंदा महानुभवा सदा शिवा सहज रूप. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकर दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काही चणेनो बोलतो वचने अतिभाविका तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. एका जनार्दने तुमचा त्याचे आस पुरवावी. आणि जैसे न गणिजे पंचानने गजघटाते मग द्रोणापासे आला दया पाती म्हणे हा देखिला कैसा दळभार उचलला पांडवांचा. गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध गूढ वरवते रचिले आणि बुद्धिते द्रुपद कुमारे जो का तुम्ही शिष्य पुला.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.